नमस्कार, साडेनऊच्या बातमीपत्रात मी आशुतोष सावे आपलं स्वागत करतो. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. गोसीखुर्द, जिगाव आणि निम्नगंगा प्रकल्पातील गैरव्यवहाराची चौकशी आजपासून सुरू. उसाला रास्त भाव देण्याच्या मुद्द्यावरून विधानसभेत वारंवार गोंधळ, कामकाज दिवसभरासाठी तहकूब. विधान परिषदेत दुष्काळासंदर्भातल्या प्रश्नावर कृषी मंत्र्यांच्या उत्तरानं समाधान न झाल्यामुळे विरोधकांचा सभात्याग. बाबरी मशीद विध्वंस प्रकरणी लालकृष्ण अडवाणी यांच्यासह एकोणीस भाजपा नेत्यांना सर्वोच्च न्यायालयाची नोटीस जारी. रेल्वे मालवाहतुकीच्या दरात, प्लॅटफॉर्म तिकिटांच्या दरात तसंच बेस्टच्या प्रवासी भाड्यात उद्यापासून वाढ. नागपूर मध्यवर्ती कारागृहातून पाच कैद्यांचं पलायन, तुरुंग अधीक्षक निलंबित. आणि जम्मू काश्मीरमध्ये भूस्खलनामुळे अनेक जण मरण पावल्याची भीती, सोळा मृतदेह सापडले. बिहारमध्येही वीज कोसळून पंधरा ठार. आणि आता पाहूया सविस्तर वृत्त. विदर्भातल्या गोसीखुर्द, जिगाव आणि निम्नगंगा प्रकल्पातील गैरव्यवहाराची चौकशी आजपासून भ्रष्टाचार विरोधी पथकामार्फत सुरू झाली असल्याचं जलसंपदा मंत्री गिरीश महाजन यांनी विधानभवन परिसरात सांगितलं.
या अहवालामध्ये प्रामुख्याने ज्या प्रकल्पांचा उल्लेख होता की मोठ्या प्रमाणामध्ये या ठिकाणी अनियमितता झालेली आहे आणि म्हणून आज आम्ही या ठिकाणी निर्णय घेतला आहे की तिन्ही प्रकल्प यांची चौकशी एसीबीच्या माध्यमातून होईल.
राज्य विधिमंडळाच्या अर्थसंकल्पीय अधिवेशनात विधानसभेत आज उसाला रास्त आणि किफायतशीर दर देण्याचा मुद्दा चांगलाच गाजला आणि या मुद्द्यावर वेळोवेळी गदारोळ झाल्यामुळे कामकाज वारंवार स्थगित होऊन अखेर दिवसभरासाठी तहकूब करण्यात आलं. या दरम्यान दोन्ही बाजूच्या सदस्यांनी उसासह अन्य पिकांनाही न्याय द्या यासाठी प्रचंड घोषणाबाजी केली. राज्य सरकार ऊस उत्पादक शेतकरी आणि साखर कारखान्यांच्या समस्येबाबत गंभीर आहे, सकारात्मक आहे. या मदतीसाठी मोठ्या निधीची आवश्यकता असल्यानं केंद्राशी चर्चा सुरू आहे. या संदर्भात निश्चित मार्ग काढू असं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी स्पष्ट केलं. मात्र सरकारच्या या उत्तरानं विरोधकांचं समाधान झालं नाही. या मुद्द्यावरून झालेल्या गदारोळामुळे कामकाज पाच वेळा तहकूब झालं. यानंतर मुख्यमंत्री फडणवीस यांनी साखर आणि ऊस उत्पादकांसाठी काही निर्णय घेतल्याचं जाहीर केलं असं आमचे प्रतिनिधी सरस्वती कुवळेकर आणि मिलिंद लिमये यांनी कळवलं आहे. विधान परिषदेत आज राज्यातल्या दुष्काळासंदर्भातल्या चर्चेला कृषीमंत्री एकनाथ खडसे यांनी दिलेल्या उत्तरानं समाधान न झाल्यानं विरोधकांनी सरकारविरोधात घोषणाबाजी करत सभात्याग केला.
नैसर्गिक आपत्तीमुळे कोलमडलेला शेतकरी तात्पुरत्या उपाययोजना करून उभा राहू शकत नाही, त्यामुळे कायमस्वरूपी उपाययोजना करण्यावर सरकार भर देत असल्याचं एकनाथ खडसे यांनी या संदर्भात मांडलेल्या प्रस्तावाला उत्तर देताना सांगितलं. शेतकऱ्याला मदतीचा हात देण्याचा सरकारचा प्रयत्न असल्याचं सांगत शेतकऱ्यांच्या सहकारी पीक कर्जाचं तीन टप्प्यात पुनर्गठन करण्याच्या सूचना सरकारनं दिल्या असून यंदा शेतकऱ्यांची संपूर्ण कर्जमाफी शक्य नसल्याचं त्यांनी सांगितलं. आतापर्यंत चौसष्ट लाखाहून अधिक शेतकऱ्यांना मदतीचं वाटप झालं असून ज्या शेतकऱ्यांची बँक खाती नाहीत त्या शेतकऱ्यांना मदत मिळाली नसल्याचं त्यांनी सांगितलं. शेतकऱ्यांसाठी ग्रुप विमा काढण्यासाठी सरकार प्रयत्नशील असल्याचं सांगतानाच विमा कंपन्यांशी चर्चा झाली असून या कंपन्या आत्महत्येला विम्याच्या निकषात बसवायला तयार नाहीत अशी माहिती कृषी मंत्र्यांनी दिली. बाबरी मशीद विध्वंस प्रकरणी दाखल एका याचिकेवर सर्वोच्च न्यायालयानं आज ज्येष्ठ भाजपा नेते लालकृष्ण अडवाणी यांच्यासह भाजपाच्या एकोणीस नेत्यांना नोटीस पाठवली आहे. बाबरी मशीद प्रकरणी कटकारस्थानाच्या आरोपातून या नेत्यांची नावं वगळण्याच्या विरोधात ही याचिका दाखल झाली आहे. भाजपा केंद्रामध्ये सत्तेत असल्यामुळे सीबीआयचा पवित्रा मवाळ होऊ शकतो असा आरोप हाजी महबूब अहमद यांनी दाखल केलेल्या या याचिकेत करण्यात आला आहे. अलाहाबाद उच्च न्यायालयानं या प्रकरणी निकाल देताना अडवाणी आणि इतर एकोणीस जणांना कटकारस्थानाच्या आरोपातून मुक्त केलं होतं. देशात कच्च्या तेलाच्या पुरवठा केंद्रांसाठी केंद्रीय मंत्रिमंडळानं आज चार हजार नऊशे अठ्ठेचाळीस कोटी रुपयांची तरतूद करण्याला मान्यता दिली. जगदीशपूर हल्दिया या दोन हजार किलोमीटर लांबीच्या गॅस पाईपलाईनलाही मंत्रिमंडळानं मंजुरी दिली. या पाईपलाईनसाठी सुमारे दहा हजार कोटी रुपयांचा खर्च अपेक्षित आहे. यातून ईशान्य राज्यांना घरगुती आणि व्यावसायिक उपयोगासाठी पाईप गॅसचा पुरवठा होऊ शकेल. रेल्वे मालवाहतुकीच्या दरात उद्यापासून वाढ होणार आहे. रेल्वे मंत्री सुरेश प्रभू यांनी सादर केलेल्या दोन हजार पंधरा सोळा या वर्षाच्या रेल्वे अर्थसंकल्पात मालवाहतुकीत सरासरी तीन पूर्णांक दोन दशांश टक्के वाढ सुचवली होती. प्रवासी भाड्यात कोणतीही वाढ होणार नसली तरी उद्यापासून प्लॅटफॉर्म तिकिटासाठी पाच ऐवजी दहा रुपये मोजावे लागतील. रेल्वेसोबतच मुंबईतील बेस्टचा प्रवासही महागणार आहे. उद्यापासून दोन किलोमीटर अंतरासाठी बेस्टचं किमान भाडं आठ रुपये होणार आहे. चार किलोमीटर अंतरापर्यंतचं भाडं दहा रुपयेच राहणार असलं तरी पुढील सहा, दहा, सोळा आणि वीस किलोमीटरच्या टप्प्यासाठीच्या भाड्यात एक ते दोन रुपयांची वाढ होणार आहे. बीड जिल्ह्यात परळी तालुक्यातल्या वैजनाथ सहकारी साखर कारखान्याची एकवीस जागांसाठी निवडणूक होतीये. या जागांसाठी एकशे एकवीस उमेदवारी अर्ज दाखल करण्यात आले होते. मात्र विधान परिषदेचे विरोधी पक्षनेते धनंजय मुंडे, ज्येष्ठ नेते पंडित अण्णा मुंडे यांच्यासह अठरा जणांचे अर्ज फेटाळण्यात आले आहेत. त्यांच्या उमेदवारी अर्जावर भाजपा गटाकडून आक्षेप नोंदवण्यात आले होते. त्यावर निवडणूक अधिकारी महेंद्र कांबळे यांच्यासमोर सुनावणी झाली आणि तांत्रिक कारणानं हे अर्ज बाद करण्यात आल्याचं निवडणूक अधिकाऱ्यांनी स्पष्ट केलं.
नैसर्गिक संकटांमुळे नुकसान झालेल्या शेतकऱ्यांना निधीची कमतरता पडू देणार नाही, अशी माहिती नाबार्डचे अध्यक्ष डॉक्टर हर्षकुमार भानवाला यांनी दिली आहे. मुंबईत आज आयोजित पत्रपरिषदेत ते बोलत होते. शेतकऱ्यांना अल्पमुदतीचं कर्ज देणाऱ्या ग्रामीण सहकारी बँकांना नाबार्ड सोळाशे कोटी रुपयांचा पतपुरवठा करू शकते, असंही भानवाला म्हणाले. दोन हजार चौदा पंधरा या आर्थिक वर्षातल्या नाबार्डच्या कामगिरीची त्यांनी माहिती दिली, तर पुढच्या आर्थिक वर्षातल्या बँकेच्या योजनेचीही त्यांनी माहिती दिली. ग्रामीण पायाभूत प्रकल्पांसाठी नाबार्ड राज्य सरकारला कर्ज देईल. या निधीतून सिंचन, गोदाम बांधणी, ग्रामीण भागातली रस्ते जोडणी, दुग्ध प्रक्रिया प्रकल्प अशा योजना राबवता येतील, असंही भानवाला म्हणाले. महाराष्ट्रात इतर राज्यांच्या तुलनेत फळबागांची लागवड सर्वाधिक असल्यानं राज्यातून आंब्यासह द्राक्ष, डाळिंब आणि इतर फळांची निर्यात मोठी होत असते. मात्र यंदा फळबागांना गारपिटीसह अवकाळी पावसाचा मोठा फटका बसल्यानं त्याचा थेट परिणाम आंबा, द्राक्षासह अन्य फळांच्या निर्यातीवर झाल्याचं चित्र आहे. त्यावर टाकलेला हा एक दृष्टिक्षेप.
फळांचा राजा असलेल्या आंब्याची चव चाखण्याची इच्छा भारतीयच काय पण विदेशी नागरिकांनाही आवरता येत नाही. मात्र अशा आंब्यावर फळमाशीचा मोठा प्रादुर्भाव होत असल्याचं कारण पुढं करत युरोपियन देशांनी विना प्रक्रियेच्या भारतीय आंब्यांना गेल्या वर्षी प्रतिबंध घातला होता. ही बंदी युरोपियन राष्ट्रांनी काही अटी घालून नुकतीच उठवल्यानं कोकणासह राज्यातला आंबा उत्पादक शेतकरी सध्या आनंदी आहे. मात्र गेल्या काही महिन्यांपासून सुरू असलेल्या गारपिटीमुळे आणि अवकाळी पावसामुळे हातातोंडाशी आलेलं फळपीक नष्ट झालं आहे. या पावसामुळे केवळ आंब्यालाच नाही तर द्राक्ष, डाळिंबासह अन्य फळं तसंच पिकांनाही मोठा फटका बसला आहे. हे नुकसान गेल्या वर्षीपेक्षा मोठं असल्यानं राज्यातला शेतकरी हवालदिल झाला आहे. यातून शेतकऱ्याला सावरण्यासाठी सरकारनं तातडीनं हालचाली सुरू केल्या आहेत. आंबा पिकाबाबत बोलायचं झाल्यास भारतात तेवीस लाख हेक्टर क्षेत्रामध्ये आंब्याची लागवड केली जाते. त्यातून सुमारे एकशे त्रेपन्न लाख मेट्रिक टन आंब्याचं उत्पादन होतं. जगात आंबा उत्पादनात भारताचा छत्तीस टक्के वाटा आहे. त्यात महाराष्ट्र आंबा उत्पादन क्षेत्रामध्ये अव्वल असला तरी प्रत्यक्ष उत्पादनामध्ये मात्र राज्याचा चौथा क्रमांक लागतो. राज्याचा विचार झाल्यास रत्नागिरीमध्ये सर्वाधिक आंबा पीक घेतलं जातं. राज्यातलं आंबा उत्पादन पाहता त्या तुलनेत त्याची निर्यात मात्र खूपच कमी आहे. ती वाढवण्यासाठी संपूर्ण यंत्रणेनं एकत्रितपणे काम करण्याची खऱ्या अर्थानं आज गरज निर्माण झाली आहे.
युरोपीय देशांनी भारतीय आंब्यावरील बंदी उठवली, त्यामुळे आंबा निर्यातदार शेतकरी मोठ्या आनंदानं तयारीला लागले होते. मात्र गेल्या काही महिन्यांपासून पडणारा अवकाळी पाऊस आणि गारपिटीमुळे हा शेतकरी पुन्हा अडचणीत सापडलाय. याबाबत अधिक चर्चा करण्यासाठी मुंबई कृषी उत्पन्न बाजार समितीचे माजी संचालक संजय पानसरे आज आपल्या स्टुडिओमध्ये आले आहेत.
संजयजी, साडेनऊच्या या बातमीपत्रात आपलं अगदी मनपूर्वक स्वागत.
नमस्कार.
युरोपीय महासंघानं भारतीय आंब्यावर घातलेली बंदी सध्या उठवली, तर ही बंदी उठवली याच्या मागची नेमकी कारणं काय आहेत, प्रमुख कारण काय सांगता येईल?
युरोपियन लोकांनी जी आपल्या मालावरती जी बंदी घातली होती त्याचं प्रमुख कारण असं होतं की आपल्या आंब्यामध्ये फळमाशी त्यांना सापडली होती आणि त्या फळमाशीचा प्रादुर्भाव त्यांच्या समजा काकडी आहे, टोमॅटो आहे, बीट आहे, ह्यांचे जे त्यांचे जे व्हेजिटेबल्स आहेत त्या व्हेजिटेबलवरती त्याचा फार मोठ्या प्रमाणात त्यांना त्रास होत होता, म्हणून त्यांनी आपल्या आंब्या आंब्यावरती बंदी घातली होती.
बरं, हं
परंतु यंदा आपण त्यांना आपल्या शेतकऱ्यांनी, आपल्या निर्यातदारांनी आणि आपल्या व्यापाऱ्यांनी युरोपियन कंट्रीजना ॲश्युरन्स दिलेला आहे की आम्ही जो आंबा तुम्हाला ह्या इथून पुढे जो पाठवू तो विदाऊट फळमाशी रहित असा आम्ही आंबा तुम्हाला निर्यात करू आणि त्या ॲश्युरन्सवरती त्यांनी आता आपल्या आंब्यावरची बंदी जी आहे ती उठवलेली आहे.
हं
तर त्याच्यामधलं प्रमुख जे ॲश्युरन्स आहे ते असं आहे की त्यांना आपण काही हॉट वॉटर ट्रीटमेंट करून आपण आंबा तुम्हाला पाठवू अशा पद्धतीचं त्या त्यांना आपण ॲश्युरन्स दिलेला आहे.
बरं हं हं
आणि आत्ता जो आपला युरोपियन कंट्रीमध्ये जो माल जाणार आहे हा हॉट वॉटर ट्रीटमेंट करून तो आपला माल तिथं निर्यात होणार आहे आणि त्याचे नॉर्मसुद्धा ठरवायचं काम सध्या राज्य शासनाकडनं आणि केंद्र शासनाकडनं त्याची तयारी सुरू आहे. परंतु ते नॉर्म्स तयार व्हायच्या अगोदरच ऑलरेडी आत्ता आपण वेपर हीट ट्रीटमेंट करून आंबा युरोपियन कंट्रीजना पाठवायला सुरुवात केलेली आहे. आज आपल्याकडं रोज पंधराशे किलो आंबा हा युरोपियन कंट्रीजला निर्यात होत आहे.
बरं. आता ही बंदी उठवलेली आहे, पण जेव्हा ती बंदी घातली गेली होती तेव्हा त्याचा आपल्या निर्यातीवर काय मोठा फटका बसला होता?
त्याचा एक फार मोठा फटका आपल्याला बसला होता. तुम्हाला सांगतो, युरोपियन कंट्रीमध्ये जवळजवळ आपली दीडशे कोटी रुपयाची निर्यात होत होती आणि दीडशे कोटी रुपयाचं परकीय चलन आपल्या भारत देशाला मिळत होतं.
हं हं बरं.
ते त्या ह्या बंदीमुळं ते परकीय चलन मिळ मिळण्याचं एक बंद झालं होतं आणि सर्वात मोठा इम्पॅक्ट जगामध्ये असा झाला होता की आपल्या भारतीय आंब्यामध्ये काहीतरी फॉल्ट आहे आणि त्याच्यामुळं युरोपियन लोकांनी त्याच्यावरती बंदी घातली होती, असा एक गैरसमज संपूर्ण जगामध्ये झाला होता.
बरोबर.
आपला नुसतं युरोपियन कंट्रीजमध्येच आपला आंबा निर्यात नव्हता, आपला आंबा अमेरिकेमध्ये सुद्धा निर्यात होतो, आपला आंबा निर्या न्यूझीलंडमध्ये निर्यात होतो आणि सर्वात जास्त मोठ्या प्रमाणात आपला आंबा हा गल्फ कंट्रीजला निर्यात होतो.
हं बरं.
तर त्या कंट्रीजवरती सुद्धा त्याचा परिणाम व्हायला लागला होता. परंतु गेल्या वर्षी आम्ही तिथल्या लोकांना हा संपूर्ण विषय समजून सांगितल्यावरती त्या कंट्रीजने आपल्या मालावरती बंदी घातली नाही.
हं
परंतु आता ही बंदी उठवल्यामुळं निश्चितपणानं आपल्या शेतकऱ्याला आपल्या आंब्याला रास्त भाव देण्यासाठी आपल्याला याचा निश्चितपणानं फायदा होणार आहे.
हं
आणि जो काही अपप्रचार देशामध्ये संपूर्ण जगामध्ये झाला होता की ह्या फळमाशीचा त्रास, ह्या फळमाशीमुळे भारतातले आंबे हे काहीतरी कुठेतरी त्याचा आपल्यावरती शरीरावरती कुठेतरी अपाय होतो, परंतु मला एक सांगावंसं वाटतं की ह्या फळमाशी ही मानवी शरीराला अपायकारक आहे, त्याच्यामुळं मानवी शरीराला कुठल्याही प्रकारचा त्रास होत नव्हता, त्यांच्या भाज्यांवरती त्याचा त्रास होता म्हणून त्यांनी ती बंदी घातली होती.
हं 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 बरं बरं. आता ही बंदी उठवल्यामुळे आपल्या फळ उत्पादकांना, म्हणजे आंबे असतील, द्राक्ष असतील, आणखीन सुद्धा इतर असतील. त्याच्यामुळे काय होणार आहे की त्यांना नेमका फायदा कशा प्रकारे होऊ शकेल? म्हणजे तुम्ही एक फायदा सांगितला की त्यांना रास्त भाव मिळेल, आणखीन अनेक दुसरे इतर कुठले फायदे होऊ शकतील?
नाही, त्याच्यामध्ये आता तुम्हाला कसं आहे की भारतीय आंब्याला एक नवीन मार्केट ओपन झालेलं आहे.
बरं.
आत्तापर्यंत कसं होतं, युरोपियन कंट्रीजमध्ये फक्त कॅनडा, नंतर तुमचं इंग्लंड, फ्रान्स आणि स्वित्झर्लंड ह्या चार देशामध्येच आपला आंबा जात होता.
हं. बरं.
युरोपियन कंट्रीजमध्ये असे भरपूर देश आहेत का तिथं आपला आंबा जाऊ शकतो.
हं, हं, हं.
ऑस्ट्रेलिया आहे, साऊथ कोरिया आहे, ते फार ईस्टमध्ये साऊथ कोरिया आहे, रशिया आहे, असे वेगवेगळ्या कंट्रीज आहेत का तिथं आपल्याला आता आपल्या आंब्याचं मार्केट जे आतापर्यंत कसं होतं, आपण फक्त गल्फ ह्या मार्केटवरतीच अवलंबून होतो.
बरं. बरोबर.
आता युरोपियन मार्केटसुद्धा. आणि दुसरा महत्त्वाचा मुद्दा असा आहे की आतापर्यंत आपण आंबा निर्यात करताना पारंपरिक पद्धतीनं आंबा आपण निर्यात करत होतो.
बरं.
आता आपण युरोपियन कंट्रीजला जो आपला आंबा जाणार आहे हा सिस्टमॅटिक पद्धतीनं आपला आंबा आता निर्यात होणार आहे. उदाहरण उदाहरण द्यायचं झालं तर आता सर्टिफाईड पॅकहाऊस हे हे एक प्रमुख नॉर्म्स आता इंडियन गव्हर्नमेंटने फायनलाइज केलेले आहेत. ते सर्टिफाईड पॅकहाऊस हे निश्चितपणानं एकदम स्वच्छ असं असणार आहे. तिथं जो काम करणारा माणूस आहे तो ॲप्रन, कॅप्स वगैरे घालून तो तिथं माणूस आपला जो जो काम करणारा तो काम करणार आहे. आंबे तिथं हॉट वॉटर ट्रीटमेंटमध्ये वॉश करून त्याच्यावरती जो फ्रूट फ्लायचा किंवा जे काय त्या मालावरती जो प्रादुर्भाव असणार आहे तो प्रादुर्भाव संपूर्णपणे नष्ट करून व्यवस्थितरित्या ते आंबे पॅक करून ते आंबे निर्यात होणार आहे.
हं.
आणि ही जी नवीन प्रणाली आज जगामध्ये रूढ झालेली आहे ती आपल्या भारतामधनं चालू होणार आहे आणि हळूहळू ती आपण डेव्हलप करून संपूर्ण जगामध्ये अशा पद्धतीनं आपण आंबा पाठवणार आहोत, हे संपूर्ण जगाला आपण दाखवून देणार आहोत.
हं, हं, हं. बरं, पण संजय, आता परिस्थिती नेमकी कशी निर्माण झाली बघा. एका ठिकाणी निर्यातीवरची बंदी उठवलेली आहे, त्याच्यामुळे शेतकरी आनंदित झाला, पण त्याच वेळेला निसर्गाची अवकृपा झाली. अवकाळी पाऊस तर सुरू आहेच, गारपीट झाली, त्याच्यामुळे निव्वळ आंब्याचंच नाही तर इतर अनेक जे आहेत म्हणजे तुमचे द्राक्ष उत्पादक आहेत, डाळिंब उत्पादक आहेत, त्यांचं सुद्धा फार मोठ्या प्रमाणावरती नुकसान झालं. तर तुम्ही त्यांना आता मार्गदर्शन नेमकं काय कराल, म्हणजे ह्या सगळ्या संकटातून बाहेर येण्यासाठी त्यांनी नेमकं काय करावं?
आता निश्चितपणानं तुम्हाला एक सांगतो की ह्या अवकाळी पावसामुळं आंबा, द्राक्ष आणि डाळिंब ह्या पिकांच्या शेतकऱ्यांना फार मोठा यंदा भूदंड सोसावा लागणार आहे.
बरोबर.
आंबाच्या शेतकऱ्यांना तर ह्याचा फार मोठा त्रास होणार आहे, कारण ह्या अवकाळी पावसामुळं मे महिन्यातलं संपूर्ण पीक हे गळून गेलेलं आहे. एप्रिल महिन्यातलं जे पीक आहे त्याच्यावरती अँथ्रॅक्नो नावाचा रोग आल्यामुळं त्या मालावरती स्पॉट आलेले आहेत.
हं.
तो माल धड ना मार्केटिंगसाठी जाणार आहे ना धड तो कॅनिंगवाले घेणार आहेत. तर त्याच्यामुळं कोकणातला जो आंब्यातला शेतकरी आहे तो ह्या अवकाळी पावसामुळं संपूर्णपणे उद्ध्वस्त होण्यासारखी आत्ता परिस्थिती निर्माण झालेली आहे. त्यातल्या त्यात आता जे काही चांगले आंबे आहेत ते चांगले आंबे आम्ही निर्यातीसाठी त्याचा उपयोग करून त्या शेतकऱ्यांना जास्तीत जास्त भाव देण्याचा आम्ही आता प्रयत्न करत आहोत. जर गेल्या वर्षीच्या तुलना जर यंदा जर आपण आंब्याच्या भावाची जर केलीत तर निश्चितपणानं यंदा आंब्याचे भाव हे गेल्या वर्षीच्या तुलनेत जास्त आहेत आणि ते कसे टिकून राहतील, त्याच्यामधनं त्या शेतकऱ्याला कसं वरती आणता येईल हा प्रयत्न आमचा निश्चितपणाने ह्याच्या ह्याच्यामधून राहणार आहे आणि आम्ही तो शेवटपर्यंत आम्ही तो करणार आहोत. कारण शेतकऱ्यात कोकणातला जो शेतकरी आहे ह्याचं संपूर्ण वर्षातलं जे जीवनमान आहे किंवा जे आर्थिक गणित आहे हे संपूर्ण ह्या आंब्यावरच अवलंबून असल्यामुळं कोकणातला शेतकरी याच्या आंब्यामध्ये प्रचंड मोठ्या प्रमाणात अडचणी झाल्या आहे.
हं. हं. हं.
त्याच पद्धतीनं द्राक्षाची परिस्थिती झालेली आहे. आज द्राक्षा द्राक्षसुद्धा संपूर्ण द्राक्षाच्या बागा संपूर्णपणे उद्ध्वस्त झालेल्या आहेत. जी संपूर्ण द्राक्ष आज वायनरीला जी जात होती ती वायनरीला न जाता ती आता दारूच्या प्रोडक्शनमध्ये द्राक्ष गेली.
बरं.
तिथं सुद्धा वीस रुपये किलो जो पहिला भाव होता तो आता दहा रुपये किलोने गेला आणि संपूर्ण माल हा क्रॅक झाल्यामुळं तो कुठेही मार्केटिंगला पण आला नाही. मार्केटिंगला सुद्धा त्याचे भाव कोसळले गेले, निर्यात सुद्धा त्या मालाची झाली नाही. आज निर्यातीवर सुद्धा त्याचा पन्नास टक्के परिणाम हा निर्यातीवरती सुद्धा झालेला आहे. आपला युरोप कंट्रीमध्ये सुद्धा आज आपल्या द्राक्षांना प्रचंड मोठी मागणी होती, परंतु संपूर्ण नाशिक जिल्हा हा या अवकाळी पावसामुळे उद्ध्वस्त झाल्यामुळं तिथं सुद्धा पन्नास टक्के आपली निर्यात सुद्धा कमी होणार आहे आणि ह्याचं प्रचंड नुकसान हे शेतकऱ्याला भोगावं लागणार आहे.
तुम्ही आता म्हणालात की निर्यात कमी होणार आहे. एकंदर ही संपूर्ण जी पिकं आहेत म्हणजे आंबा काय, द्राक्ष काय, डाळिंब काय, यांची निर्यात वाढावी यासाठी शासकीय पातळीवरती काही प्रयत्न होतात का? म्हणजे पुरेसे प्रयत्न आहेत का, किंवा त्यांनी काय करावे अशी तुमची सूचना आहे?
नाही, आता तुम्हाला सांगतो की द्राक्षाचा जर आपण जर विचार केला तर तिथं शासकीय पातळीवरती किंवा द्राक्षातला जो शेतकरी आहे हा अत्यंत हुशार शेतकरी आहे आणि तिथं त्या लोकांनी त्यांचं जे बस्तान आहे ते फार मोठ्या प्रमाणात चांगलं आणि व्यवस्थित असं उभं केलेलं आहे.
हं.
आज तिथं ग्रेप नेटच्या माध्यमातून युरोपियन कंट्रीजला आज प्रचंड मोठ्या प्रमाणात आपले द्राक्ष युरोपियन कंट्रीजला निर्यात होतात, गल्फ कंट्रीजला निर्यात होतात.
हं.
ग्रेप नेटच्या माध्यमातून त्यांनी सिस्टमॅटिकरित्या जे वर्ल्ड कंट्रीजचे जे नॉर्म्स आहेत ते नॉर्म्स सगळे फॉलो करून त्या पद्धतीने ग्रेप नेटच्या माध्यमातून तो आंबा आपला आपलं द्राक्ष ही निर्यात होत होती. त्याच पद्धतीनं यंदा आपण मँगो नेट सुद्धा यंदापासून आपण कोकणामध्ये इंट्रोड्यूस केलेलं आहे. मँगो नेटच्या माध्यमातूनच आपण आता युरोपियन कंट्रीजला आंबे निर्यात करणार आहोत.
हं, हं.
परंतु त्या मँगो नेटची जी माहिती संपूर्णपणे शेतकऱ्याला पोचवायला पाहिजे ती थोडीशी शासनाकडनं पोचवली जात नाहीये.
हं. हं.
परंतु इथून पुढच्या काळामध्ये ती शेतकऱ्यापर्यंत पोचवणं फार गरजेचं आहे. त्या मँगो नेटचे काय काय फायदे आहेत, त्याच्यामध्ये शेतकऱ्याला औषधसुद्धा सबसिडी रेटमध्ये मिळतं, खतंसुद्धा सबसिडी रेटमध्ये मिळली जातात. मँगो नेटच्या माध्यमातून कुठल्या कुठली औषधं मारली पाहिजेत, कुठल्या औषधामध्ये रेसिड्यू फ्री आहे, कुठली औषधं कुठल्या रोगावरती उपायकारक आहेत, हे संपूर्ण माहिती त्या मँगो नेटच्या माध्यमातून शेतकऱ्याला दिली जाते. आणि त्या तो जो मँगो नेटचा शेतकरी आहे तो ह्या सर्टिफाईड पॅकहाऊसशी रजिस्टर केला जातो आणि मगच तो माल युरोपमध्ये निर्यात केला जातो. अशा पद्धतीची ही सिस्टम आहे आणि ती सिस्टम आता आपण मँगो नेटमध्ये सुद्धा मँगो नेटच्या माध्यमातून आंब्यामध्ये सुद्धा त्याची अंमलबजावणी करत आहोत. परंतु दुःखाची गोष्ट अशी आहे की गेल्या एक मे दोन हजार चौदाला आंब्यावरती युरोपियन कंट्रीजनी बंदी घातली, परंतु त्याच्यानंतर फ्रूटफ्लाय त्या आंब्यामध्ये नसावा त्याच्यासाठी जे नॉर्म्स फायनल करायला पाहिजे होते ते नॉर्म्स आत्तापर्यंत फायनल झाले नाहीत आणि त्या दृष्टीनं सरकारने त्या पद्धतीनं जेवढं फास्ट काम करायला पाहिजे होतं ते काम झालं नाही. आता कसं झालंय की आता आपण आता तहान लागली अशी विहीर खोदतोय अशा पद्धतीनं आता आंबा निर्यात होतोय, म्हणून आता आपण इंटरनॅशनल ते नॉर्म्स फायनल करायला घेतलेले आहेत. पण ऑलरेडी इंटरनॅशनल जे नॉर्म्स आहेत ते नॉर्म्स आहेत फॉर्टी एट डिग्रीला एक तास आंबा त्या गरम पाण्यामध्ये बुडवून ठेवायचा आणि मगच तो निर्यात करायचा असा हा नॉर्म्स आहे.
हम्म हम्म बरं
परंतु तो जो नॉर्म्स आहे तो आपल्या हापूस आंब्याला, कोकणातल्या हापूस आंब्याला तो नॉर्म्स लागू होत नाही. त्याचं कारण असं आहे की आपला आंबा हा नाजूक आंबा आहे, त्याचं जे ग्रॅमेज आहे ते दोनशे ते तीनशे ग्राम एवढंच ग्रॅमेज आहे आणि इंटरनॅशनलचा जो आंबा आहे तो अबाव फाय हंड्रेड ग्रॅमेजच्या वरचा आंबा आहे, त्याची स्किन जाड आहे, त्याच्यामुळं फॉर्टी एट डिग्रीजला एक तास आंबा जर पाण्यामध्ये बुडवून ठेवला तर तो आंबा त्या पाण्यामध्ये त्या बॉइलिंग वॉटरमध्ये सस्टेन होतो, परंतु आपला आंबा ह्या एक ह्या नॉर्म्समध्ये सस्टेन होत नाही. त्याच्यामुळं तो आंबा ह्या नॉर्म्समध्ये जर निर्यात करायचं ठरवलं तर आपला आंबा युरोपियन कंट्रीजला निर्यात होऊ शकत नाही, ही वस्तुस्थिती आहे. म्हणून आम्ही स्वतः प्रायव्हेट लेवलला आम्ही आमच्या काही स्टडीज केल्या. शेवटी आम्ही जेव्हा आंबा निर्यात करतो तेव्हा आमचे सुद्धा स्टेक त्याच्यामध्ये लागले जातात, कारण आम्ही शेतकऱ्याकडनं तो माल खरेदी करताना रोकड पैसे खरेदी करतो, इथून त्याचा फ्रेट भरतो, बॉक्सेसचे पैसे भरतो, तेव्हा आम्हाला वाटतं की आमचा आंबा तिकडे जाऊन कुठल्या प्रकारे रिजेक्ट होता कामा नये, तो तिथल्या लोकांना आवडला पाहिजे, तिथल्या लोकांना पसंत पडला पाहिजे. म्हणून आम्ही प्रायव्हेट लेवलला त्या आंब्यावरती स्टडी केला तर असं आमच्या लक्षात आलं की जर फिफ्टी फाय डिग्रीला सहा मिनिटं आंबा जर आपण गरम पाण्यामध्ये त्याला जर बुडून ठेवलं तर त्याच्यावरती जे फ्रूटफ्लायची जी अंडी असतात, तर आता ती फ्रूटफ्लायची अंडी आंब्यावरती कुठे असतात, तर आंब्याचं जे वरचं साल असतं त्याच्या पॉईंट फोर एम एम पर्यंत ती अंडी त्या आंब्यावरती असतात आणि फॉर्टी एट डिग्रीला ती अंडी मरून जातात. जर अंडी मेली तर फ्रूटफ्लायचा पुढचा जो पुढचा जो प्रकार आहे तो सगळा थांबला, संपूर्णपणे थांबतो. म्हणून आम्ही त्या पद्धतीनं फिफ्टी फाय डिग्रीला जर सहा मिनिटं जर आंबा पाण्यात बुडवला तर ते त्या सालीचं जे टेम्परेचर आहे पॉईंट सिक्स एम एम पर्यंत ते फिफ्टी फाय डिग्रीपर्यंत जातं आणि फॉर्टी एट डिग्रीला ती अंडी मरतात. हे सगळं आमचं रिडिंग्स आम्ही ऑलरेडी अपेडाकडं अपेडाच्या माध्यमातून सरकारकडं पोस्त केलेलं आहे आणि सरकारला आम्ही सांगितलंय की हे जर नॉर्म्स तुम्ही जर फायनल केलेत तर निश्चितपणानं जास्तीत जास्त माल हा आपला युरोपियन कंट्रीजला निर्यात होऊ शकतो.
आता सुद्धा अपेडाने त्याच्यासाठी तीस लाख रुपयाचे सँक्शन केलेले आहे आणि दापोली कृषी विद्यापीठाला ते तीस लाख रुपये ऑलरेडी त्यांनी पास ऑन सुद्धा केलेले आहेत. परंतु हे सगळं जे काय आत्ता चाललेलं आहे हे ऑलरेडी तीन महिने अगोदर घडायला पाहिजे होतं.
बरोबर.
म्हणजे आज फक्त पंधराशे किलो आंबा जो आज जो युरोपियन कंट्रीजला जातो तर तो निश्चितपणानं पाच टन दहा टन आंबा सुद्धा आज आपला युरोपियन कंट्रीजला निर्यात चालू झाली असती. आता आता आम्हाला अशी अपेक्षा आहे की आठ दहा दिवसामध्ये हे नॉर्म्स कुठेतरी भारतीय आंब्याला जो सोसेल त्या पद्धतीचे नॉर्म्स फायनल होऊन आज जी निर्यात पंधराशे किलोवरती जी हे राहिलेली आहे, सीमित राहिलेली आहे, ती निश्चितपणानं जास्त मोठ्या प्रमाणात निर्यात होईल.
संजयजी, आपण बघतो हवामान बदलामुळे या ज्या अवकाळी पावसासारख्या किंवा गारपिटीसारख्या ज्या नैसर्गिक आपत्ती आहेत ह्या वारंवार आता याच्यापुढे सुद्धा येत राहणार आहेत भविष्यात सुद्धा.
निश्चितपणे
तर भविष्यात सुद्धा अशा प्रकारची अस्मानी सुलतानी जर फळ बागायतदारावरती शेतकऱ्यावरती आली तर त्याने काय करायला हवं, तुम्ही काय मार्गदर्शन कराल?
निश्चितपणानं सर्वात पहिलं सरकारने विमा जी योजना पिकांवरती आणलेली आहे त्याचे जे नॉर्म्स आहेत ते नॉर्म्स पहिलं बदली करणं गरजेचं आहे. आता जे पीक विमा योजनेचे जे नॉर्म्स आहेत त्या नॉर्म्समध्ये शेतकऱ्याला भरपाई मिळ मिळणारच नाही अशा पद्धतीचे नॉर्म्स विमा कंपन्यांनी जे बनवलेले आहेत ते सर्वात पहिलं बदलणं गरजेचं आहे. उदाहरण जर तुम्हाला द्यायचं असेल तर आता साडेतीन हजार रुपयाचं जर आपण द्राक्षामध्ये जर द्राक्षाचं उदाहरण जर घेतलं आपण तर साडेतीन हजार रुपयाचा आपण प्रीमियम भरला तर दीड लाख रुपयाचं प्रोटेक्शन मिळतं.
बरं.
परंतु ते प्रोटेक्शन मिळवायला त्यांनी जो कालावधी ठेवलेला आहे तो कालावधी फार थोडा ठेवलेला आहे. जर आता द्राक्षाचं जर जर छाटणी एक ऑगस्टला जर चालू झाली तर द्राक्षाचं पीक तयार व्हायला चार महिने लागतात आणि त्याच्या पुढे त्याचं मार्केटिंग होतं. परंतु पीक विमा योजनेमध्ये ज्यावेळेला आम्ही ज्यावेळेला शेतकरी ज्यावेळेला साडेतीन हजार रुपये भरतो तर त्याचा जो पिरियड आहे तो पिरियड त्यांनी तीन महिन्याचाच ठेवलेला आहे. जर तीन महिन्यानंतर जर अवकाळी पाऊस झाला किंवा जर ते द्राक्ष झालं तर त्याला ती नुकसान भरपाई मिळत नाही. तर शासनानं त्याचा एक तर पिरियड वाढवला वाढवला पाहिजे, मग त्याच्यासाठी थोडासा जास्त प्रीमियम जरी भरायला लागला तर शेतकरी तो प्रीमियम भरायला तयार आहे.
बरोबर.
आणि एखादा गरीब शेतकरी जर तो प्रीमियम भरू शकत नसेल तर राज्य शासनाने आणि केंद्र शासनाने त्या ज्या थोडे पैसे शेतकऱ्याकडून घेऊन राहिलेले पैसे जर राज्य शासनाने आणि केंद्र केंद्र शासनाने जर त्या त्याचे जर तो त्याचा जो प्रीमियम भरला तर निश्चितपणानं त्या शेतकऱ्याला ह्या अवकाळी पावसातून ह्या गारपिटीतून त्याची सुटका होईल आणि त्याला त्याचा जे जर त्याचं उद्या पीक जर उद्ध्वस्त झालं तर त्या पिकातनं त्याला निश्चितपणानं या विमा योजनेतनं पैसे मिळतील. आणि आज हे सारखं सारखं कुठंतरी बुवा हजार दहा हजार रुपये द्या, पाच हजार रुपये द्या हेक्टरी, एक एकरला दहा हजार रुपये, ह्या दहा हजार आणि पाच हजार शेतकऱ्याचं काय होणार नाही. परंतु हे दीड लाखाचे जर तुम्ही पाच लाख रुपये केलेत आणि त्याचा जर प्रीमियम भरून घेतलात तर त्याचा निश्चितपणानं शेतकऱ्याला शंभर टक्के फायदा होणार आहे. तेव्हा पीक जी हे जे पॉलिसी जे ज्या नॉर्म्स आहेत त्या नॉर्म्स शेतकऱ्याबरोबर चर्चा करून चेंज करणं गरजेचं आहे.
नाही, निश्चित संजयजी, तुम्ही जी सूचना केलेली आहे सरकारच्या कानावरती पडेल या माध्यमातून अशी आपण अपेक्षा करूया.
तुम्ही आमच्या बातमीपत्रात आलात, खूप छान माहिती दिली. तुमचा आंबा निर्यात झाला त्याबद्दल तुमचं एक अभिनंदन करतो या निमित्ताने, सह्याद्री वाहिनीच्या निमित्ताने सुद्धा अभिनंदन करतो.
Thank you,
आणि तुमच्यासारखाच आंबा इतर बागायतदारांचा सुद्धा आता व्हावा आणि त्याला सुद्धा त्याचा जास्तीत जास्त लाभ व्हावा अशी सदिच्छा आपण व्यक्त करूया.
thank you.
आभार.
नमस्कार.
वळूया पुढील बातम्यांकडे. नागपूर मध्यवर्ती कारागृहातून कैदी पळाल्याप्रकरणी तुरुंग अधीक्षक वैभव कांबळे यांना निलंबित करण्यात आलं आहे. अतिशय सुरक्षित समजल्या जाणाऱ्या या कारागृहातून पाच कैद्यांनी आज पहाटे पलायन केलं. यातले तीन कैदी मकोका कायद्याअंतर्गत शिक्षा भोगणारे आहेत, तर एक जण शस्त्रास्त्र कायद्याअंतर्गत शिक्षा भोगत होता. पाचव्या कैद्यावर दरोडा घालणं आणि इतर आरोप आहेत. या कैद्यांचा शोध सुरू असल्याचं उपमहानिरीक्षक शशिकांत शिंदे यांनी सांगितलं. भारतीय दलित हक्क संघर्ष समितीतर्फे आज जळगाव इथं पाचवं राज्यस्तरीय अधिवेशन आयोजित करण्यात आलं होतं. महाराष्ट्र राज्य एकलव्य संघटनेचे अध्यक्ष शिवाजी ढवळे यांच्या हस्ते या अधिवेशनाचं उद्घाटन झालं. अध्यक्षस्थानी दलित हक्क समितीचे अध्यक्ष नाना बागुल होते. सामाजिक न्यायाचा पुरस्कार करणारी लोकशाही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना अपेक्षित होती, मात्र अशी लोकशाही भारतात आजही अस्तित्वात आलेली नाही अशी खंत बागुल यांनी व्यक्त केली. ज्यांना आरक्षणाची गरज आहे त्यांना ते मिळायलाच हवं असंही बागुल म्हणाले. समता, स्वातंत्र्य आणि लोकशाही मूल्य प्रत्यक्षात अस्तित्वात येण्यासाठी भारतीय दलित हक्क संघर्ष समिती प्रयत्न करेल असंही बागुल यांनी सांगितलं. जम्मू काश्मीरमधल्या पडगाव जिल्ह्यात भूस्खलनामुळे अनेक जणांचा मृत्यू झाल्याची भीती आहे. आतापर्यंत सोळा मृतदेह बाहेर काढण्यात आले आहेत. जम्मू काश्मीरमधल्या शाळांना चार दिवस सुट्टी देण्यात आली असून बोर्डाची परीक्षा दोन दिवस पुढे ढकलण्यात आली आहे. याबाबत केंद्रीय गृहमंत्री राजनाथ सिंग यांनी जम्मू काश्मीरचे मुख्यमंत्री मुफ्ती मोहम्मद सईद यांच्याशी दूरध्वनीवरून संपर्क साधला. केंद्र सरकारनं हर प्रकारे मदतीचं आश्वासन दिलं असून दोनशे कोटी रुपयांचा निधी मंजूर करण्यात आला आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी केंद्रीय मंत्री मुख्तार अब्बास नक्वी यांना जम्मू काश्मीरच्या परिस्थितीचा आढावा घेण्यासाठी पाठवलं असून त्याबाबत अहवाल द्यायला सांगितलं आहे. बिहारमध्ये वीज कोसळून पंधरा जण मृत्युमुखी पडलेत. यापैकी तेरा जण कोसी प्रदेशातील आहेत. नालंदा, जहानाबाद, मुंगेर जिल्हा, मधुबनी, दरभंगा, पूर्णिया या भागांनाही पुराचा फटका बसला आहे. हवामान. विदर्भात तुरळक ठिकाणी काल पाऊस पडला. उर्वरित राज्यात हवामान कोरडं होतं. राज्यात सर्वात जास्त कमाल तापमान मालेगाव इथं एकोणचाळीस अंश सेल्सिअस तर सर्वात कमी तापमान अहमदनगर इथं चौदा पूर्णांक सात अंश सेल्सिअस नोंदवण्यात आलं. येत्या काही तासात विदर्भात तुरळक ठिकाणी हलक्या स्वरूपाचा पाऊस पडण्याची शक्यता हवामान विभागाच्या सूत्रांनी वर्तवली आहे. तापमान अंश सेल्सिअसमध्ये मुंबई कमाल पस्तीस, किमान तेवीस, नागपूर सदोतीस एकोणीस, पुणे पस्तीस सतरा, औरंगाबाद छत्तीस वीस, नाशिक चौतीस अठरा, कोल्हापूर पस्तीस तेवीस, रत्नागिरी छत्तीस तेवीस, सोलापूर एकोणचाळीस चोवीस आणि अमरावती कमाल छत्तीस आणि किमान एकवीस अंश सेल्सिअस. आणि शेवटी ठळक बातम्या पुन्हा एकदा. गोसीखुर्द, जिगाव आणि निम्नगंगा प्रकल्पातील गैरव्यवहाराची चौकशी आजपासून सुरू.
उसाला रास्त भाव देण्याच्या मुद्द्यावरून विधानसभेत वारंवार गोंधळ, कामकाज दिवसभरासाठी तहकूब. विधान परिषदेत दुष्काळासंदर्भातल्या प्रश्नावर कृषी मंत्र्यांच्या उत्तरानं समाधान न झाल्यामुळे विरोधकांचा सभात्याग. बाबरी मशीद विध्वंस प्रकरणी लालकृष्ण अडवाणी यांच्यासह एकोणीस भाजपा नेत्यांना सर्वोच्च न्यायालयाची नोटीस जारी. रेल्वे मालवाहतुकीच्या दरात, प्लॅटफॉर्म तिकिटांच्या दरात तसंच बेस्टच्या प्रवासी भाड्यात उद्यापासून वाढ. नागपूर मध्यवर्ती कारागृहातून पाच कैद्यांचं पलायन, तुरुंग अधीक्षक निलंबित. आणि जम्मू काश्मीरमध्ये भूस्खलनामुळे अनेक जण मरण पावल्याची भीती, सोळा मृतदेह सापडले. बिहारमध्येही वीज कोसळून पंधरा ठार. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया उद्या सकाळी साडेआठ वाजता सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.